विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराने शेवटचा टप्पा गाठलाय. सर्वच पक्षातील राजकीय नेत्यांकडून त्यांचा जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात आलाय. मात्र या जाहीरनाम्यात मतदारांना साद घालण्यासाठी माथाडी, भूमिपुत्र आणि झोपडपट्टीतील नागरिकांना साद घालण्याचा प्रयत्न केल्याचं दिसतंय. मुंबईत लोकसभा, विधानसभा अथवा महानगरपालिका निवडणुकीत झोपडपट्टीवासियांची मते निर्णायक मानली जातात, कारण एक गठ्ठा मते मिळण्याची राजकारण्यांची ही सोयच म्हणावी लागेल. त्यामुळेच येथे झोपडपट्टीच्या पुनर्विकासाचा प्रश्न राजकीय चढाओढीनं आजही प्रलंबित आहे. नमस्कार, मी प्राची शिरकर प्रहारच्या रणसंग्राम निवडणुकीचा या सेगमेंटमध्ये आपलं स्वागत करते. मुंबईच्या एकूण लोकसंख्यांपैकी बेचाळीस टक्के लोकसंख्या ही झोपडपट्ट्यांमध्ये राहत असल्याची आकडेवारी दोन हजार अकराच्या जनगणनेतून समोर आली होती. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये शिवसेना भाजप युती सत्तेत आल्यावर चाळीस लाख झोपडपट्टीवासीयांना मोफत घरे देण्याची योजना शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी मांडली होती. यातून मुंबईत झोपड्यांचे पेवच फुटले. एकोणीसशे एक्क्याण्णवच्या जनगणनेनुसार मुंबईतील पंचवीस टक्के लोकसंख्या ही झोपडपट्ट्यांमध्ये राहत होती. दोन हजार एकच्या जनगणनेत ही टक्केवारी पंचावन्न टक्क्यांवर गेली. याचाच अर्थ दहा वर्षांमध्ये मुंबईत झपाट्याने झोपड्या वाढू लागल्या. मोफत घरांच्या अपेक्षेने देशभरातून लोक मुंबईत वास्तव्यासाठी आले. राजकीय पक्षांसाठी हक्काची मतपेढी तयार झाली. झोपडपट्टी पुनर्विकास योजना अस्तित्वात आल्यापासून मुंबईत सुमारे दोन लाख झोपडपट्टीवासियांना मोफत घरे मिळाली आहेत. मोफत घरांच्या योजनेमुळेच मुंबईचा पार विचका झाल्याचा निष्कर्ष नियोजनकार व स्थावर मालमत्ता क्षेत्रातील तज्ज्ञांनी काढलाय. अनधिकृत बांधकामांबाबत तिथं राहणाऱ्या रहिवाशांच्या मनात भीतीच उरलेली नाही. पूर्वी अनधिकृत बांधकाम केव्हाही तुटण्याची कायमची टांगती तलवार असायची, पण राज्यकर्ते या अनधिकृत इमारती, चाळी व झोपडपट्ट्यांमध्ये राहणाऱ्यांकडे हक्काची मतपेढी म्हणून बघू लागल्याने कारवाईचा धाकही उरलेला नाही. निवडणुका जवळ आल्यावर अनधिकृत इमारती किंवा झोपडपट्ट्यांमधील मतदारांचा राज्यकर्त्यांना पुळका येतो. या परिसरातील मतदान हे महत्त्वाचं असल्यानं घरांचा पुनर्विकास, चोवीस तास पाणी, रस्ते देण्याचे उमेदवार जाहीरनाम्यात प्रसिद्ध करतात. आता ज्यांच्या जमिनीवर हे शहर वसले आहे त्या भूमिपुत्राची क्लस्टर योजनेअंतर्गत पुनर्विकास करण्यात येणार असून त्यांची बांधकामे नियमित करण्यात येणार आहे. प्रकल्पग्रस्तांची घरे मालकी हक्काने नियमित करण्यात येणार आहेत. झोपडपट्टीवासियांना खुश केल्यास हक्काची मतपेढी तयार होते. यामुळे सगळेच पक्ष झोपडपट्टीवासियांची अधिक काळजी घेताना दिसतात. शेवटी राजकीय पक्षांना सारे मतांसाठी करावं लागतं. या मतांच्या राजकारणापोटीच शहरांचा पार विचका झाला. हे मुंबई, बंगळुरू, दिल्ली वा चेन्नई असो, हे पावसाळ्यातच वारंवार अनुभवास येतं. आता पुन्हा एकदा झोपडपट्टीतील रहिवाशांच्या मतांवर डोळा ठेवत जाहीरनाम्यात स्थान देत आपणच त्यांचे प्रश्न सोडवू असे उमेदवारांनी आश्वासित केलंय.
त्याचबरोबर शहरातील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं सर्वपक्षीय उमेदवारांनी जाहीरनाम्यात स्पष्ट केलंय. आरोग्य, शिक्षण व्यवस्था, चोवीस तास पाणी, ज्येष्ठ नागरिक, महिला सक्षमीकरण, कला, क्रीडांना वाव, पर्यावरण, पर्यटनासाठी देखील प्रयत्नांची साद वचननाम्यात घातली असली तरी मतदार जनतेच्या कोर्टात उमेदवारांचा वचननामा खरा ठरला आहे का हे मतमोजणीनंतरच स्पष्ट होणार आहे.